नमस्कार, मी दीपक दराडे, News in मध्ये आपलं स्वागत. व्यापारी हा पगाराविना कर संकलन करून तो सरकारच्या तिजोरीमध्ये जमा करतो, त्याला कुठलाही यासाठी पगार मिळत नाही. असं असतानाही व्यापाऱ्यांना दुर्लक्षित केलं जातं, त्यांच्या प्रश्नांकडं पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसतं. अशावेळी व्यापाऱ्यांनी संघटनेच्या माध्यमातून एकत्र येण्याची गरज आहे, असं प्रतिपादन पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे अध्यक्ष सचिन निवंगुणे यांनी केलंय. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचा विभागीय मेळावा आज पुण्यामध्ये सातव हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
संघटना शह शहरामध्ये किंवा देशामध्ये खूप आहेत, पण ग्राउंड लेवलपर्यंत काम करणं आणि तळागाळातल्या कार्यकर्ता किंवा व्यापारी जो आहे जो शून्यातनं उभा राहिला त्याच्याकरता मदत करणं, सर्वतोपरी गौर शासकीय ज्या यंत्रणा आहेत त्याचे लागणारे सर्व्हिसेस आणि त्यानंतर अनलिगली जो व्यापाऱ्यांना काही गुन्हेगारीचा किंवा याचा त्रास होतो त्याच्यासाठी सपोर्ट आमचं हे, ह्या सर्वांच्या हेतूने एक संघटनेचं स्थापन झालेलं आहे. आणि सर्व जागेवरती सुविधा व्यापाऱ्यांना कशा व्यापार ऑनलाईन ज्या मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या आलेल्या आहेत त्यांना कशी टक्कर देता येईल, कारण विरोध हा तात्पुरत्या स्वरूपात असतो, परंतु त्यांच्या बरोबरीने दोन हात आपण कसे करू शकतो आणि पुढच्या पिढीला सिक्युअर्ड बिझनेस कसा देऊ शकतो याकरता आम्ही रिटेल कॉपरेटिव्ह संघटनेचं डिक्लेरेशन केलं. तसंच आज आम्ही जी सुरुवात केली दोन हजार एकोणीसला जी सुरुवात केलेली ती विविध पदाधिकारी ची मीटिंग आज पहिली घेतलेली होती एकोणीसमधली, की तळागाळात प्रत्येक ठिकाणी संघटनेचं कार्य झालं पाहिजे. तो तालुका असू दे, शहर असू दे, गाव असू दे, शहर, जिल्हा, राज्य, त्याला ते जोडल्या गेलं पाहिजे. प्रत्येकाचे विचार एक व्यापारी म्हणून तो एकत्र आला पाहिजे, कुठल्याही जाती धर्माचा म्हणून नाही की वेगळ्या ट्रेडचा वेगळा व्यवसाय त्याचा आहे तसा म्हणून नाही, एक व्यापारी म्हणून त्यांनी एकत्र यावं हा उद्देश ठेवून आजची ही मीटिंग आम्ही घेतलेली होती. आणि जसं ऑनलाईनला आम्ही टक्कर देतो तसं गुन्हेगारीला आता ऑनलाईनला जे काही पेटीएम असतील यांनी जे ट्रान्झॅक्शन होत आहे, फसवणूक होती व्यापाऱ्यांची, जे सायबर क्राईम हा नवीन जो गुन्हा आपण म्हणतो, पहिले गुन्हे समोर होते, आता पडद्यामागचे गुन्हे, त्याच्यावरचं सुद्धा आजचं मार्गदर्शन आम्ही ठेवलं होतं की पेटीएम वापरताना ओ टी पी नंबर न देणे की स्वतःचा अकाउंट नंबर न सांगणे, असं छोट्यातल्या छोट्या गोष्टी व्यापाऱ्यापर्यंत पोचाव्यात. सर्व्हिसेस तर आम्ही देतोच आहोत, म्हणजे जी एस टी असेल, त्यानंतर तुमचं लायसन्स असतील, विविध प्रकारचे परवानगी असतील, त्या संघटनेला आम्ही प्रोव्हाइड करतो. परंतु गुन्हेगारी क्षेत्राचा जर त्रास होतो ती बाबा कंप्लेंट, त्यामुळे सायबर गुन्ह्याचा कसा त्रास होतो त्याचं मार्गदर्शन शेवटच्या व्यापाऱ्यापर्यंत गेलं पाहिजे. असे विविध सर्व्हिसेस आमचे विभागीय अध्यक्ष तिथल्या पदाधिकाऱ्यांनी पोचवावी हा याच्या मागचा हेतू आजच्या मिटिंगचा आम्ही ठेवलेला होता. आणि अजून आम्हाला काय देता येईल किंवा जसं आता नवीन आम्ही आज एक हे केलं की ए टी एम, जसं काही ए टी एममध्ये मग आमचा ग्राहक कसा वाढावा तर दुकानांमध्ये ती सुविधा मिळावी, ऑनलाईन आम्ही घरपोच कशी सुविधा देऊ शकतो त्याच्याकरता आजचं मार्गदर्शन, अशा विविध याच्याकरता आजची ही मिटिंग घेतलेली होती. ह्याचा लाभ छोट्यातल्या छोट्या व्यापाऱ्यांनी घ्यावा आणि संघटनेत सामील व्हावं, हा आजचा हेतू आम्ही ठेवून आजची ही मिटिंग घेतलेली होती.
पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीनं आयोजित आजच्या विभागीय मेळाव्यासाठी उपाध्यक्ष सोमाराम राठोड, सचिव नवनाथ सोमसे, सारंग राडकर, बाळासाहेब केंजळे, हिरालाल राठोड, विजय नरेला, संगीता पाटणे, कैलास बिबवे, मोतीलाल ओझा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वत्र एटीएम व जनता सहकारी बँकेच्या वतीनं व्यापाऱ्यांना बँकिंग व ऑनलाईन व्यवहारासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं.